नमस्कार, Superfast maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी Superfast maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.
मोहोळ मतदारसंघात खेळ पैठणीचा उत्सव राबविणार ॲडव्होकेट अभिजित ढोबळे. मोहोळ मतदारसंघात खेळ पैठणीचा उत्सव व विविध कार्यक्रम राबविणार असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांचे सुपुत्र तथा मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार ॲडव्होकेट अभिजित ढोबळे यांनी केले. वातावरण निर्मितीसाठी ॲडव्होकेट अभिजित ढोबळे या अगोदर मोहोळ मतदारसंघात मोहोळ तालुका वंदन परिक्रमा राबवत सामाजिक उपक्रम राबविले आहेत. या निमित्ताने राजन पाटील यांनी देखील ॲडव्होकेट अभिजित ढोबळे यांचे कौतुक केले होते.
आष्टीला असणार, पेनूरला असेल, नरखेडला, पुळूजला, मोहोळमध्ये, मोहोळ शहरमध्ये, बीबी दारफळ असेल, वडाळा, कामती या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही आता सध्या निर्णय घेतलेला आहे. तर याच्यामध्ये नारी शक्ती असेल किंवा या हिरकणी महोत्सवाच्या अंतर्गत परत आपण महिलांना एक सक्षम कसं बनवता येईल, कशा पद्धतीनं आपल्याला त्यांच्यासमोर प्रेझेंट होता येईल. पहिल्यांदा मी नमन केलं, वंदन केलं. वंदन केल्यानंतर मातृशक्तींना वंदन करतो की या आमच्या वेगवेगळ्या उपक्रम आम्ही राबवतो. हा दुसरा टप्पा असणार आहे. त्याच्यानंतर वेगवेगळे उपक्रम राबवले जाणारच आहेत. त्या त्यावेळेस आपल्याला अवश्य सर्वांना पहिल्यांदा सांगितलं जाईल, माहिती दिली जाईल. त्या पद्धतीनं आपण पुढे कार्यक्रम वेगवेगळे आता राबवतो. आणि.